लातूरच्या औसा तालुक्यातील हासेगाव वाडी गावात कर्जाच्या प्रचंड ओझ्याखाली दबलेल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या करून जीवन संपवलंय गावात हळहळ व्यक्त होत असून त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय हासेगाववाडीचे रहिवासी अभिमन्यू साठे हे अल्पभूधारक शेतकरी सारोळा शिवारातील मुरमाळ पोरडबाहू जमिनीत शेती करून ते कुटुंब चालवतात जमिनीची उत्पादकता कमी शेतीचा खर्च मात्र प्रचंड अशा परिस्थितीत कुटुंब चालवणे आणि लेकरांच्या शिक्षणाची जबाबदारी सांभाळण्यासाठी त्यांनी बँकेचे कर्ज फायनान्सचे कर्ज हात उसने व सावकारी अशी अनेक कर्ज घेतली कुटुंबाची अडचण इतकी वाढली की पत्नीने कर्ज फेडण्यासाठी आपलं मंगळसूत्र हितलं तरीही कर्जाचा डोंगर कमी झाला नाही अभिमन्यू यांच्या एका मुलीचे शिक्षण लातूर शहरातील लाहोटी पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सुरू आहे मुलगा दयानंद कॉलेज मध्ये कॉमर्स शिकतोय तर धाकटी मुलगी जिल्हा परिषद शाळेत आहे शिक्षणासाठी त्यांनी घेतलेले कर्ज फेडणे त्यांच्यासाठी अशक्य बनले होते वडील रंगराव साठे एकोणीशे शहाण्णव मध्ये निधन झाल्यानंतर कुटुंबाची जबाबदारी अभिमन्यू यांच्या खांद्यावर आली फी भरायला पैसे नव्हते मला पैसे देखील मला सोनं बे आईचं सोन ठेवून बाबाची फीस भरली त्या दिवशी मध्ये बांधलं पैसे नव्हते मग होतं तर दुसऱ्या दिवशीच घेतली किती कर्ज होतं चार पाच लाख होत प्रशासनाकडे काय मागणी आता काय आमचं शिक्षण कसं या दोन बहीण भावाचं कसं माझ्या बारकेच आहे ती मीच मोठी उभं राहतो माझं शिक्षण थोडीच बहीण भावाचं पण हो शिक्षण माझ्यासारखे वेळ कुणावरच येऊ नये दिवस आला आमच्यावर कर्ज माफ होव का हो कर्जामुळे तर गेलं पप्पा दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करून रोजंदारी करत त्यांनी कुटुंब चालवलं पण गेल्या काही वर्षात कर्ज आणि खर्च यांचा ताळमेळ न जुळल्याने मानसिक ताण वाढला आणि शेवटी स्वतःच्या घरात गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवलं कर्ज होतं थोडं घरगुती बी कर्ज होतं मुलाच्या शिक्षणाचा खर्च झापत नव्हता दोन मुली लातूरला शिक्षणासाठी होती मुलगी इंजिनिअरिंगला मुलगा कॉमर्सला लातूरलाच घेतलं सगळ्या गोष्टी वैतागून गुरुवारी औष्याला गेली होती कागद काढायसाठी लेकरावाचे तिथं थोडे पैसे लागले पुन्हा पैसे नाहीत म्हणून घरी आले घरी आल्यावर बी रात्री कुणाला काही नाही हो बोलले काही म्हणजे आपला पूर्णच आले की झोपलीच संध्याकाळी काही म्हणली नाही तर सकाळी आम्ही उठून दररोजच्या आणि आमचं आम्ही शेताला गेलो मुलं शाळेला गेले आम्ही लोकाच्यात मजुरीला गेलो होतो आपलं कुणाला काय वाटलं काय नाही तेच ते त्याच्यात त्याच्यातून शेवटचा टुकी चुकीचा निर्णय घेतला माझी प्रशासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की जी आमच्यावर दिवस आलाय की आता पुन्हा येऊन <laughs> साठे यांच्या पश्चात आई मुद्रिकाबाई पत्नी सुनीता दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे या कुटुंबाला पुढे आर्थिक मदत मिळेल का विशेषतः औषधाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडून काही मदत जाहीर होईल का, हो का याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे भागवत कडापा जाधव हाशिगावाडीची आली अभिमन्यू परिस्थितीसाठी त्यांची वडील बारक्यापणीच वारले आई वडील आई बायको दोन तीन लेकरं घेऊन आपलं परपंच करायचा रोजानं जायचा का घर परपंच बागवायचा त्याच्यामध्ये हो काही अशी तिनं काल परवा दिवशी आवश्याला गेला काहीतर कागद काय मिळाली म्हणून त्या शिक्षणापाई घरी येऊन देव का आत्महत्या केला असं असं लेकराच्या शिक्षणापै बँकेचं कर्ज काढण्या पाहिजे गेल तर ते मिळाली कर्ज आहे पण कर्ज काही आहे बाकीचं गावडाली कर्ज काही आहे मी काही बँकेचं काय आहे गरीब आहे गरीब आहे त्या आम्ही त्याच्यामुळं त्यांनी आत्महत्या करून वारला त्या मुलीच्या शिक्षणा शेतीतील अनिश्चितता उत्पन्न वाढते खर्च आणि कर्जाचा प्रचंड ताण ही शेतकरी आत्महत्यांची पुनरावृत्ती थांबवण्यासाठी केवळ सहानुभूती नव्हे तर ठोस उपाययोजना आवश्यक आहे अभिमन्यू साठे यांच्या मृत्यूने पुन्हा एकदा हा प्रश्न सर्वांच्या समोर उभा केला आहे